महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
वडार समाज बांधवांच्या पुढाकारातून पाथर्डी शहरामध्ये सलग सत्तावीस वर्षांपासून पारंपरिक जंगी कुस्ती हंगाम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ग्रामीण भागात एवढ्या भव्य प्रमाणावर होत असलेला हा उपक्रम समाजासाठी अभिमानाची बाब असल्याचं मत बहार संघटनेचे राज्याध्यक्ष भरत विटकर यांनी व्यक्त केलं आहे. त्यांनी सांगितले की ही परंपरा टिकवण्यासाठी आम्ही सदैव कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहू. नवरात्रोत्सवानिमित्त दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी बैल बाजार तळावर पार पडलेल्या या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन विटकर यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक तुकाराम पवार, रवींद्र मस्के, मच्छिंद्र पवार, माजी नगराध्यक्ष सुभाष घोडके, अभय आव्हाड, बाळासाहेब ताठे, माजी नगरसेवक बंडू बोरुडे, चांद मनियार, मुकुंद गर्जे आदी मान्यवर उपस्थित होते. मानाच्या पहिल्या कुस्ती सोलापूरच्या महेंद्र गायकवाड याने इराणच्या रिझा इराण याला चितपट करत पाच लाख एकावन्न हजारांचं पारितोषिक पटकावले. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये श्रीनिवास पात्रुड यानं हनुमंतपुरी यावर मात करत चार लाख एकोणसाठ हजारांचं बक्षीस मिळवलं. तिसऱ्या क्रमांकावर गौतम शिंदे यानं बाजू बरवाल याला पराभूत करत तीन लाख एकावन्न हजारांचं पारितोषिक आपल्या नावावर केलं. संपूर्ण हंगामात शेकडो कुस्त्यांना उत्तेजनार्थ लाखो रुपयांची पारितोषिके देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाष पवार, लहू पवार, महेश पवार, कैलास पवार, अंबादास आरोळे, संदीप पवार, दत्तू पवार, संग्राम पवार, पांडू माने, संजू माने आदींनी परिश्रम घेतले.
वडार समाजाच्या वतीने जंगी हंगामाचं नियोजन केलेलं आहे. वडार समाज पाथर्डी नगरसेवक तुकाराम भाऊ पवार, दुसरे नगरसेवक मच्छिंद्र भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वडार समाजाचा हंगामा आज पहिली कुस्ती पाच लाख एकावन्न हजार भारत विरुद्ध इराण आणि पाच लाख एकावन्न हजारची कुस्ती ही आज आपली इथं झालेली आहे. आणि या कुस्तीसाठी महाराष्ट्राचे अध्यक्ष भरत शेठ विटकर आणि प्रमुख पाहुणे अभय काका आव्हाड, सुभाष मामा घोडके, लक्ष्मण भाऊ पवार, हरी भाऊ पवार, महेश पवार, पत्रकार राजूभाऊ सावंत, पत्रकार रमेश जोशी, पत्रकार अनिल भाऊ. आणि आज परंपरा वडार समाजाच्या आज सत्तावीसशे अठ्ठावीस वर्ष झाले वडार समाजाचे कुस्त्या पाथर्डी शहरामध्ये होत आहे. आज मल्ल महाराष्ट्रातून कोल्हापूर, सातारा, औरंगाबाद, बाहेर देशातून कुस्त्याला येत आहे आणि सगळ्या कुस्ती कुस्तीपट्टू यांना बक्षीस देत आहे. आणि इथून पुढं पण असंच आपलं वडार समाजाच्या वतीने कुस्त्या होणार आहे. आणि सगळ्या आपल्या पाथर्डी शहरातल्या व्यापारी पेठ पेठ असन, दुकानदार असतील, सगळं ग्रामस्थ असतील, त्यांना वडार समाजाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.